नमस्कार, Vishal Garad. आज बऱ्याच दिवसानं गाव कुसावर वाड्या वस्त्यावर राहण्याचा योग आलाय. कामानिमित्त इंदापूरला चाललो होतो आणि आरव्याला फोन केला, मी येणार आहे आज मुक्कामी. खरं तर बऱ्याच दिवसापासून आर्या म्हणत होता, सर तुम्ही येत नाव, नुसतं तिकडून तिकडं जाता, तिकडून इकडं जाता. म्हणलं आता येतोच तुझ्याकडे. आणि मग ठरल्याप्रमाणे आरव्याला फोन केला. आरव्या मला स्टँडवर न्यायला आला. गाडी बिडी काय आणलेली नाही, इष्टीने आलेलो आहे. म्हणजे असे पण काय अनुभव आपल्याला घ्यायला पाहिजे ना आयुष्यात, आणि जे आपल्यावर माणसं प्रचंड प्रेम करतात अशा माणसाच्या सान्निध्यात सुद्धा राहायला पाहिजे. तर इथं माझ्यासोबत आता ही सगळी आरव्या आहे, त्यानंतर अजितराव आहे, धनाजीराव आहे, त्यानंतर नागेश आहे. ही सगळी वाड्या वस्त्यावरची पोरं गायकवाड वस्ती म्हणून माढा तालुक्यातली एक छोटीशी शंभर दीडशे वस्तीचं हे छोटंसं गाव म्हणलं तरी हरकत नाही. पण ह्या माणसाची श्रीमंती मात्र मोठ्या शहरापेक्षा जास्त वाटली. कारण आल्यानंतर जेवण वगैरे झालं, जेवणामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं या पोरांनी जीव घातलं. म्हणजे ज्याला आपण म्हणतो की प्रेमानं जीव घालणं, एकदम असं स्पून फिडिंग, एवढं प्रेम त्या जेवणात होतं आणि ह्यांच्या सगळ्यांच्या वागण्यात होतं. आणि आज माझ्यासोबत ही आहेत आरव्या.
हां सर, बोला.
बऱ्याच दिवसानं आलं, कसं वाटतंय आज?
एकदम मस्त. काय अं, सहवास तर तुमचा नेहमी लाभतोच, पण वैचारिक सहवास तर रोजच लाभतो.
हम्म बरोबर.
कारण का तुमचे फॉलोअर एवढे वाढलेले आहेत, त्यांच्यामुळं आम्ही पण त्याच्यात सहभागी झालो.
हम्म हम्म
तुमचे विचार, तुमचे लेख, तुमचं यूट्यूबवरचं व्याख्यान वगैरे सगळे फॉलो करत आलेलो आहे आणि त्याप्रमाणे वाटचाल चालू आहे आमचे.
चांगली गोष्ट आहे ना. त्याच्यावर टाकणंच त्याच्यासाठी आहे रे.
<laughs>
म्हणजे लोकांना ती म्हणजे आपण जेव्हा एखाद्या फेसबुकवर टाकतो, इंस्टाग्रामवर टाकतो किंवा युट्यूबवर टाकतो, ह्याचा अर्थ असा नाही की ती मला काहीतरी टाकावं असतोय.
बरोबर आहे की. हां. हम्म, हम्म. बरोबर आहे.
ह्याचा मेन उद्देश असा आहे की ते टाकल्यानंतर ते कुणीतरी वाचलं पाहिजे, कुणीतरी पाहिलं पाहिजे, कुणीतरी ऐकलं पाहिजे आणि त्याच्यातून त्यांना प्रेरणा मिळाली पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. प्रेरणा मिळाला पाहिजे.
ही त्याच्या मागचा उद्देश आहे जे तुम्ही साध्य करता.
हां हां. चालेल. बरोबर.
होय अजितराव,
बरोबर आहे की.
तुझी कसं काय, तुला म्हणजे पहिल्यांदा भेटला का मला आज?
नाही भेटलं की अगोदर लग्नाला आलतो आणखी इथं कार्यक्रम होता म्हणजे आलता तुम्ही सहज असं तेव्हा, आणि लग्नाला पण आलतो मी तिकडे.
हां ह्याच्या आधी कधी भेटला होता? हां, राईट राईट. <clears throat> सगळ्यात पहिल्यांदा माझी कधी ओळख झाली तुझी?
तुम्हाला
तुम्हाला कधीपासून ओळखायला लागला
अगोदर नाही यूट्यूबवर, हां फेसबुकवर पण फॉलो करतो तुम्हाला, इंस्टावर पण करतो आहे.
युट्यूबवर? हां.
युट्यूबवर पण सगळे व्हिडिओ बघितले तुमचे. व्यंगचित्र तर चित्र बॉलपेनचे तर सगळंच बघतोय.
<laughs> त्या चित्रासाठी तर लय हे का.
आणि चित्राचं तर मेन म्हणजे अं, असं एवढे चित्र ठासून दिसतात सरांचे
हां.
हम्म
काढलेले, कधी असं बघितलं ना ती मला वाटतं की ही ब- खरोखरच आहे काय ते एखादं, एवढी छाप पडते त्याची चित्र.
प्रॅक्टिस न झालं ना, मी तरी काय पहिल्यापासून काय आधी तसले चित्र काढत होतो काय, पण प्रॅक्टिस मेक मॅन्स परफेक्ट.
हां हां
प्रयत्न करत राहा, करत राहा, करत राहा, एक दिवस त्याचं यश मिळते.
हां हम्म.
पण ती लोकांना कसं ती मिळालेली यश दिसत असते मोठं, पण त्याच्या मागचे एफर्ट्स लोकांना दिसत नसतात.
हां दिसत नाही.
किंवा आपण सुद्धा असंच करायला पाहिजे.
हम्म,
आता ही तर माझं चित्राचं झालं, आता व्याख्यानाचं तरी काय, एवढी सगळी व्याख्यानं दिली, पण त्याच्या मागं ही जी सपोर्टिंग टीम मोठी असते, म्हणजे पुस्तकांची असन, तुमच्यासारख्या मित्रांचे असन, आणि आपण म्हणतो की महापुरुषाचे अनुयायी असतात,
हां हां
हम्म.
तसं वक्त्यांचे ते श्रोते असतात, सपोर्टर असतात. म्हणजे तुम्ही हाव तर आम्ही हाव ना. त्यामुळे आज मला कशा वाटलं इकडं जावं, आज आराम करावा, मस्त तुमच्यासोबत राहावं, गप्पा गोष्टी माराव्या.
बरोबर.
तुमचं जे साहित्य आहे का ते वेगळंच आहे ना. आणि आज एवढ्या वैचारिक कट्ट्यावर आपण गप्पा मारत बसला आहोत, तर या गोष्टी मोठ्या आहेत.
बरोबर.
होय धनाजीराव?
ना तुम्ही आल्यामुळं आम्हाला सुद्धा बा- भारी वाटलं ना. आम्हाला ब- लई दिवसानं तुम्ही आमच्याकडे आला. आम्ही तुम्हाला मग लय ही रिक्वेस्ट केली ती मित्र अरविंदला की तुम्ही या या इकडे या म्हणून.
आणि ती ट्रक ट्रक वर जाताना सुद्धा मला फोन करायचा.
हा मी माझी खूप आठवण, मगा मगा तुम्ही कॉल जरी केला असता ना तर मी तुमच्या अगोदर इथं पोच झालो असतो. हा, तुमचे मी लय दिवसापासून अरविंदला म्हणतोय जसं.
नाही काय
हा.
हा
अं, काय झालं माहिती का, सरांनी कॉल झालता पण अं, दुसऱ्या ह्याच्या व्यस्त झालो आणि ते सांगायचंच विसरलो, त्याच्यामुळं थोडं हे झालं, नाही तर आणखी जास्त.
हा हा
नाही तर ही चित्र पकडायला नाही.
हा समजी सोय झाली असती ना. तुम्ही तर अगोदर मला एकदाच.
नाही त्याचं काय असतंय
पण
हा
नाही, पण मला मी कडकनाथ कोंबडीची अंडी कधी खाल्ली नव्हती,
सर म्हणलंय बा-
खंडन. हा
पण ही म्हणजे मावशीने डायरेक्ट ती केलं, म्हणजे ह्यानं मला तिथं ताटात वाढल्यावर सांगितलं अशी अशी आहे ते
का-
कडक ना.
म्हणून.
हा होय,
मला तेव्हा भारी वाटलं, काय टेन्शन टेन्शन नाही. आणि माझं फिडिंग म्हणजे लय चांगलं जेवण मिळालं म्हणजे भारी असते. मी माणसासोबत माझं व्हॉट्सअप स्टेटस काय, मी शब्दांचा बुकेला, जिथं मला भारी भारी शब्द ऐकायला मिळते ती तिथं माझं पोट भरते आणि मी पण भरतो दुसऱ्याचं.
तिथं
<laughs> नागाला येऊ द्या.
नाही, मला तुमचं चित्र बघायचं होतं बरं का सर.
हा
मला अरविंदनं सांगितलं होतं की मला
मला तर बरं का सर, सर
हां बॉल पेननं जे चित्र का मला सांगितलं
हा
मला तर
त्यांनी, बॉल पेननं रेखाटलेलं आंबेडकरांचं एक चित्र त्यांनी खूप सुंदर काढले.
हा
ऐ
म्हणलं त्या मला पाहायचंय, आल्यानंतर सरांची मला भेट घालून दे म्हणलं आम्हाला.
हा नाही ते अजून बी चित्र आहे. मी काय केलंय त्याला फ्रेम करून लावलेलं आहे ते बाबासाहेबांचं चित्र.
होय, बरं बरं. हां,
आणि मला एका मुंबईचा कुणीतरी एका अनुयायी भेटला होता, त्यानं मला सर सव्वीस हजार रुपये देतो मी, मला देता का?
बर,
मला ओरिजिनल मी त्या चित्राची सध्या किंमत करू शकत नाही, तुम्ही त्या कलेची किंमत करा पण त्या चित्राची किंमत होऊ शकत नाही, म्हणून मी ते विकलं नाही चित्र.
किंमत बरोबर आहे. चित्राची किंमत होऊ शकत नाही. बर.
नागा ये की नागा.
काय सर, बरं आहे का?
कधी आलाय तू?
आताच का तुमची लय दिवस का नाही, जरा काम असतं त्यामुळे जरा वेळ भेटला नाही, त्यामुळे आलो.
किती वेळ झाला आम्ही बसला इथं? असं आहे काय?
हं.
मग अजून?
जय भीम जय शिवराय. मला तर एवढा आनंद वाटतोय की मी आजपर्यंत माझा भाऊ अरविंद गायकवाड ह्यांच्या तोंडून फक्त Vishal Garad sir, Vishal Garad sir हे नावच फक्त ऐकत होतो. आता अस्तित्वात भेटच झाली आपली,
Thank you.
काय त्याच्यामुळं मला एवढा आनंद होतोय. तुमची ती आपले चित्रकला बघून, लेख बघून सतत मला अरविंद सांगत असतोय, तुम्हाला तुमच्या लग्नासाठी मला येता आलं नाही.
लग्नाची तर लय मोठी स्टोरी आहे. प्रत्येक ठिकाणी गेलो का पहिल्यांदा सर तुमच्या लग्नाला आम्हाला येता आलं नाही हो. पण मी म्हणजे कुणाला सगळ्यांनी यावं असं आमंत्रण दिलं नव्हतं. आणि ते असं होतं की फक्त फेसबुक व्हॉट्सअपवर टाकलं की तरी सुद्धा एवढी माणसं मुरकण पडली पाड.
हं. हा.
हा, आणि मीच सांगतो समाजाला की अति पैसा खर्च करू नका त्या लग्नावर बिग्नावर. त्यामुळे लग्नातल्या सुद्धा ती बँडबाजी आहे तीही करून मी आपलं
नाही नाही ते
आणि
थोडस
ते एक तुमची गोष्ट.
जे तुम्ही लेख ते टाकणार सर, इतकं मी असं म्हणजे मनापासून वाचत असतो नाही ते लेख, लय भारी वाटतं मला ते वाचल्यावर.
हा त्यातून काहीतरी शिकणं गरजेचं आहे ना, प्रेरणा.
नाही नाही घेण्यासारखं आहे ना सर ते, असा विषय.
घेण्यासारखंच आहे ना सर सारं.
त्यातून पण आता लग्नाचा अनाठाई खर्च जे होतो ते सरांनी काय केलं, जे एवढं अनाठाई खर्च टाळून जे पूरग्रस्त झालेली होती,
हम्म.
हम्म हा ते
पुरामध्ये जे नुकसान झालं होतं त्यातला सगळा खर्च तुम्ही तिकडे गेला, ती विशेष बाब आहे हो.
अर्थात ती ती तर आहेच की, पण आपल्याला फक्त त्यातून काय करायचं, एक मेसेज द्यायचा होता समाजाला किंवा जी काही लोक आहेत आपल्याला शेवटी आपण पुढे जात असताना आपल्याला जी फॉलो करतात तर ते आपल्याला बघून आपल्यासारखी कृती करण्याचा प्रयत्न करत असतात.
एवढं कोण करत नाही. हम्म हम्म हम्म
करते करते बरोबर.
हम्म.
तर आपली कृती चांगली पाहिजे जेणेकरून आपल्या सगळी सोबत राहणारी, पाठीशी राहणारी, आपल्याला आयडॉल मानणारी माणसं सुद्धा तीच कृती करत बसतील.
नाही, एवढे वैचारिक कोणी वागत नाही का, प्रत्येक जण काय बघत असतं, प्रत्येकाचा स्वार्थ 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 असं ठेवत जातं.
स्वार्थ बघितला जातो ना पूर्ण पूर्ण.
एवढी मानसिकता ठेवू नये, ती खूप मोठी गोष्ट आहे हो. ती तुमच्याकडनं घडली, बाकीचे पण फॉलो करत राहतात असे हे होतं.
नाही ती तर आहेच की. चला, म्हणजे तुम्हाला तर छान वाटलं, पण तुमच्यापेक्षा मला छान वाटलं.
हम्म.
हो,
आणि बघा सत्य लाईट आली.
नाही.
<laughs> आणि तुमच्या सोबतच्या सगळ्या गप्पा किंवा आजचा क्षण हा म्हणजे माझ्याकडे सुद्धा आठवणीत राहावा म्हणून हे आपण शूट करतोय.
आठवणीत राहा.
आणि तुम्ही.
हम्म. या की.